ते सानिध्यात आलोय.
हा, ओरिजिनल निसर्ग सानिध्यात.
आमच्या ट्रिप गेली होती आणि ती अशी ट्रिप होती
Yes.
आणि इथं निसर्गाचं सानिध्य आपल्याला पाहायला मिळतंय.
की अ, खूप छान अशी म्हणजे म्हणजे जंगल असं होतं
खूप छान असं दृश्य आहे हे निस निसर्ग, कारण
या झाडी
गावी कसं सौंदर्य आहे
असा निसर्ग मुंबईत तुम्हाला पाहायला, परंतु त्या
झाड.
मुंबईत असं नेरळ पाहायला नेरळ ही
नयनरम्य आहे. खूप छान असं दृश्य आहे आणि त्या दृश्याने आम्ही चाललोय.
त्यावेळेला हा जो म्हटलं निसर्ग सौंदर्य आहे, खूप छान असं निसर्ग सौंदर्य आम्हाला ते पाहायला मिळालं.
आणि या ट्रिपचं एक सा सार्थक साध्य झाले असं वाटतंय. एकदम छान असं दृश्य आहे.
त्यासोबत पावसामुळे आहे ना, म्हणजे सुंदर एवढं लय भारी की एकदम छान, म्हणजे खूप मजा आली. आणि तो जो प्रवास होता तो अविस्मरणीय असा प्रवास होता आणि आवडलं मला. म्हणजे नेहमी असा आठवणीत राहणारा असा प्रवास होता आणि खूप छान असा प्रवास.
बाईकवाले हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही भेटतील तुम्हाला.
म्हणजे कसा ना, आपल्याला तर इतकं वेळ भेटत नाही, त्यांना वेळ भेटला तर असा वेळ मजा आहे बघायला.
हे अशा तऱ्हेने एकदम छान असं दोन्ही बाजूला असं सुंदर असं
आणि एकतर्फा एकदम म्हणजे हिरवंगार असं हे, त्यामुळे खूप आवडलं आणि खूप छान मजा आली.
दृश्य दिसत आहे.
जस्ट खास तुमच्यासाठी आहे.